मूल होण्याचे औषध देण्याच्या बहाण्याने दाम्पत्याची फसवणूक करून दागिने चोरी करणारा एक आरोपीस अटक, त्याच्याकडून 5,87,000 रुपयेचा मुद्देमाल जप्त. याबाबत मिळालेली माहिती अशी की दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास एरंडोली येथे राहणाऱ्या दाम्पत्यास मूल होण्याचे औषध देतो असे सांगून देवाऱ्याच्या खोलीत बसवून फिर्यादीचे पत्नीस तिच्या अंगावरील सोन्या चांदीचे दागिने ब्लाऊज पीसवर ठेवून 20 मिनिटे जागेवरून उठायचे नाही, तसेच कोणासोबत बोलायचे नाही, तोपर्यंत आरोपीने त्याच्याकडील चारचाकी वाहनातून मंदिरात जाऊन येतो असे सांगून सदरचे दागिने पितळी हंड्यात ठेवून घेऊन निघून गेला होता. आरोपी परत न आल्याने फिर्यादीचे दागिने चोरी करून फसवणूक झाल्याचे लक्षात आल्याने त्यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाणेस गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचे पथकातील police head constable Sagar Lavate यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदरचा गुन्हा हा निम निरगाव, तालुका इंदापूर येथील नागेश निकम याने केला असून तो सध्या सांगली शहरामध्ये चारचाकी वाहनातून फिरत आहे. मिळालेल्या बातमीप्रमाणे पोलीस पथक निगराणी करत असताना त्यांना माधवनगर परिसरात जुना जकातनाका येथे सदर वर्णनाचे चारचाकी वाहन दिसले. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्या वाहनास थांबून चालकाकडे चौकशी केली असता त्याचे नाव नागेश राजू निकम, वय वर्ष 36, राहणार निम शिरगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे असे असल्याचे सांगितले. सदर वाहनाची झडती घेतली असता वाहनाच्या डिक्कीमध्ये पितळेचा हंडा मिळून आला. तसेच चालकाच्या शेजारी असलेल्या गिअरच्या समोरील बाजूस कापडामध्ये बांधून ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने आढळून आले. सदरचा हंडा आणि दागिने हे 2 दिवसापूर्वी मिरज तालुक्यातील एरंडोली गावातील दाम्पत्यास मूल होण्याचे औषध देण्याच्या बहाण्याने फसवणूक करून चोरी केली असल्याची यांनी कबुली दिली आहे. सदरबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल असल्याने त्यांच्या ताब्यातील 5 लाख रुपये किमतीची सुझुकी कंपनीची बलेनो चारचाकी वाहन, 60,000 रुपये किमतीचे 7 ग्रॅमचे मंगळसूत्र, 20,000 रुपये किमतीचे 3 ग्रॅमचे एक सोन्याचे कानातील, 5,000 रुपये किमतीचे एक जोड 2 भार वजनाचे चांदीचे पैंजण, 2,000 रुपये किमतीचा एक तांब्याचा हंडा असा एकूण 5,87,000 रुपयेचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त केला आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी मिरज ग्रामीण पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस ठाणे करीत आहेत.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, पोलीस हवालदार सागर लवटे, नागेश खरात, दरिबा बनगर, सागर टिंगरे, संदीप नलावडे, अमीरशाह फकीर, सतीश माने, संदीप गुरव, मच्छिंद्र बर्डे, उदयसिंह माळी, अनिल कोळेकर, अमर नरळे, संकेत मगदूम, इम्रान मुल्ला, police constable Keruba Chavan, Vikram Khot, police head constable Shashikant Jadhav, Vikas Bhosale, Miraj ग्रामीण police Thane, police constable Abhijit Patil, cyber police Thane यांनी केली आहे.